हाय, हॅलो, नमस्कार. मी आपली सखी आज घेऊन आली आहे इन्कम टॅक्स रिटर्न कसा भरावा. सर्वप्रथम इन्कम टॅक्सची वेबसाईट ओपन करावी. त्यानंतर होमला जाऊन लॉग इन करून घ्यावे. ज्यांचे लॉग इन झालेले नसेल त्यांनी माझा यापूर्वीचा व्हिडिओ बघून रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करून घ्यावी. त्यानंतर आयडी पासवर्ड टाकून लॉग इन करावे. त्यानंतर इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी सर्वप्रथम याच वेबसाईटवरील AIS annual information statement download करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला इन्कम टॅक्स रिटर्न भरणे सोयीचे जाईल. AISवर येणारी अमाऊंट व आपल्या 16 नंबर फॉर्मवर येणारी अमाऊंट ही बरोबर असणे व 16 नंबर फॉर्मवरील रक्कम ही मिळती जुळती असणे गरजेचे आहे, जेणेकरून इन्कम टॅक्स रिटर्न भरणा करताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवरील लॉग इन व पासवर्ड टाकून साईट ओपन करून घ्यावी. त्यानंतर चालू वर्ष सिलेक्ट करावे. आपला फॉर्म ऑनलाईन भरणार आहोत, त्यामुळे ऑनलाईनवर क्लिक करावा. स्टार्ट न्यू फिलिंगवर क्लिक करून इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करून कंटिन्यूवर क्लिक करावे. आपण ITR form 1 कसा भरायचा हे शिकणार आहोत, त्यामुळे ITR फॉर्मवर क्लिक करून कंटिन्यूवर क्लिक करावा. त्यानंतर let's get स्टार्टवर क्लिक करून पुढच्या स्लाईडवर यावे. या स्लाईडवरची माहिती वाचावी, पण जास्तीत जास्त आपण ओदरवरच क्लिक करावे, जेणेकरून काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर कंटिन्यू करावे. पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये दिलेली माहिती ही चेक करून घ्यावी. स्टेट गव्हर्नमेंट, पेन्शनधारक, सेंट्रल गव्हर्नमेंट काय असेल आपला क्रायटेरिया तो सिलेक्ट करावा. पुढे पुढे माहिती चेक करावी. आपला बँक डिटेल्स देखील चेक करावा आणि कंटिन्यूवर क्लिक. ग्रॉस टोटल इन्कम यामध्ये येणारी माहिती AIS व फॉर्म नंबर 16 यांच्यासोबत चेक करावी. त्यानंतर हाऊस प्रॉपर्टी काय असेल तर ती माहिती आपण एडिट करू शकतो. इंटरेस्ट ऑन बॉरो कॅपिटल, आपल्या IASमध्ये बँकेचा इंटरेस्ट दिलेला असतो, तो टाकून घ्यायचा नसल्यास आणि पुढे जावे. त्यानंतर येतं टोटल डिडक्शन. 16 नंबर फॉर्ममध्ये काय टोटल डिडक्शन दिलेलं असतं ते आपणहूनच इथे येतं, ते फक्त चेक करावे आणि पुढे जावे. टॅक्स पेड, टॅक्स पेड यामध्ये पण आपण भरलेला टॅक्स किती भरला आहे ती रक्कम इथे ऑलरेडी येते, ती एकदा चेक करावी सर्व कॉलम्स आणि कन्फर्मवर क्लिक करावं. टॅक्स पेड झाल्यानंतर येतं verify your tax liability details. He details check करावी. यामध्ये आपल्याला ॲक्च्युअल किती टॅक्स बसलेला आहे ती अमाऊंट पाहावी व पुढे कंटिन्यूवर क्लिक करा. सर्व माहिती व्यवस्थित तपासून घ्यावी, जेणेकरून कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही व प्रिव्ह्यू चेक करून पुढच्या स्लाईडवर जावे. या स्लाईडमध्ये यामध्ये दिलेली मॅन्डेटरी माहिती भरून पुढे जावे. प्रोसीड टू व्हेरिफिकेशनवर क्लिक करून OTP जाईल. आपल्याला आलेला OTP तिथे टाकावं व आपला ITR return form अशा प्रकारे पूर्ण भरून होईल.